खेड तालुक्यातील बहुळ येथील दरोड्यातील आरोपी निष्पन्न झाल्यानंतर त्यांना पकडण्यासाठी गेलेले पोलीस अधिकारी आणि दरोडेखोरांमध्ये जोरदार धुमश्चक्री झाली. सदरची घटना रविवारी दिनांक २ मार्च २०२५ रोजी मध्यरात्री 12:15च्या सुमारास चिंचोशी तालुका खेड जिल्हा पुणे येथील घाटात घडली. यामध्ये दरोडेखोरांनी पोलीस अधिकाऱ्यांवर कोयता हल्ला केला. यात डीसीपी डॉक्टर शिवाजी पवार यांच्या छातीला तर सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रसन्न जराड यांच्या खांद्याला गंभीर दुखापत झाली. त्यानंतर पोलिसांनी स्वसंरक्षणार्थ केलेल्या गोळीबारात सचिन चंदर भोसले या दरोडेखोराच्या पायाला गोळी लागली आहे. पोलिसांनी बहुळ दरोड्यातील ४ दरोडेखोरांना ताब्यात घेतले असून २ अद्याप फरारी आहेत. सचिन चंदर भोसले, भीमेश उर्फ भीमा आदेश काळे, मिथुन चंदर भोसले, डांग्या चंदर भोसले व अक्षय उर्फ किशोर हस्तलाल काळे सर्वजण राहणार श्रीगोंदा जिल्हा अहिल्यानगर अशी दरोड्यातील आरोपींची नावे आहेत. या थरारक घटनेत जखमी झालेल्या पोलीस अधिकाऱ्यांची प्रकृती उत्तम असल्याचं पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी माध्यमांना सांगितले. धाडसी अधिकाऱ्यांचे पोलीस आयुक्तांनी कौतुक केले आहे. दरम्यान यातील आरोपींवर यापूर्वी देखील गंभीर गुन्हे दाखल असून खेड तालुक्यात त्यांच्याकडून यापूर्वी देखील दरोड्याच्या घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. चिंचोशी तालुका खेड येथे देखील दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या या सराईत दरोडेखोरांना पोलिसांनी सापळा रचून ताब्यात घेतले आहे. संबंधित आरोपींनी मागील आठवड्यात बहुळ हद्दीत एका दाम्पत्यावर चाकू हल्ला करून दरोडा घातला होता. तर काही महिन्यांपूर्वी १० ऑक्टोबर २०२४ रोजी शेलपिंपळगाव येथे पोलीस शिपायाच्या घरी दरोडा टाकून संबंधित पोलीस शिपायावर धारदार कोयत्याने हल्ला करणारे हेच दरोडेखोर असल्याचे प्राथमिक पोलीस तपासात निष्पन्न झाले आहे.